हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे यात्रेच्या दुसऱ्या दिवशीचा, ज्या दिवशी होता रविवार. आणि रविवार म्हटलं की म्हणजे यात्रेचा पहिल्या दिवशी जसं पुरणपोळीचा स्वयंपाक झाला तसाच दुसऱ्या दिवशी मटणाचा स्वयं म्हणजे मटणाचं जेवण असतं. आणि यावेळेस सर्वच जण पाहुणे बोलवले होते, तर सगळीकडे तयारी चालू होती. कोणी कांदा चिरत होतं तर कोणी वाटण भाजत होतं. तर अशा पद्धतीने सकाळी लहान मुलांचा नाश्ता झाला म्हणजे सगळ्या कामाला म्हणजे त्यांचं मध्ये मध्ये काही नसतं, त्यांना खायला प्यायला भेटलं की ते त्यांचं ते खेळत असतात. तर त्यानंतर इथे मटण शिजायला टाकाय शिजायला टाकायची तयारी चालू होती आणि दहा साडेदहा वाज दहाच्या आतमध्येच मटण शिजायला घातलं होतं. तर अशा पद्धतीने मटण शिजायला टाकलं, त्यामध्ये आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट करून टाकली होती. आणि लहान मुलांचं तर काय मध्ये मध्ये चालूच असतं, तर सगळे एकत्र खेळत बसले होते. आणि सकाळी स्वयंपाक झाला म्हणजे कसं की दिवसभर पाहुण्यांची रेलचेल मग चालूच राहते. तर या इथे छान असं मटण शिजत होतं. मटण शिजल्यानंतर ना लगेच मटण फ्राय करायचं होतं, तर ते सुद्धा करून घेतलं. आणि त्यानंतर रस्सा. तर या इथे जे आळणी असतं म्हणजे आळणी पाणी ते सुद्धा लहान मुलांसाठी बाजूला काढून ठेवलं होतं. आणि त्यानंतर ना एकीकडे फ्राय करायचं चालू होतं. तर तेलामध्ये छान असा मसाला परतून घेतला. मसाल्यामध्ये कांदा आणि खोबरं एवढंच केलं होतं. त्यानंतर जे सर असतं त्यामध्ये सगळ्या डाळी बाजरी वगैरे ते सुद्धा बारीक करून गिरणीवरून आणलं होतं. तर अशा पद्धतीने हे फ्राय तयार झालं. छान असं टेस्टी मटण झालं होतं. तर या इथे सावली करण्यासाठी कडेला असं जे कापड आहे ते सुद्धा बांधलं, कारण की ऊन पण येत होतं आणि भरपूर पाहुणे आले म्हणजे ते सावलीत व्यवस्थित त्यांना बसता येईल यासाठी. तर या इथे लिंबू कांदा चिरून झाला, आणि मटण तसेच मटणाचा रस्सा आणि सुक्का आणि भात जो केला होता ना, तो जे मटणाचा आळणी पाणी राहतं त्यामध्ये भात केला होता, त्यामुळे त्याची टेस्ट पण खूप छान अशी झाली. आता जेवायची पहिली पंगतसुद्धा लहान मुलांचीच होती, कारण की त्यांना पहिले खायला घातलं आणि त्यानंतर न सर्वांचे जेवणं चालू झाले. तर एकीकडे गरम गरम अशा बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीसुद्धा चालू होत्या. ते सुद्धा चुलीवर बाहेर चूल केली आणि त्या चुलीवरच भाकरी करायचं चालू होतं.
तर अशा पद्धतीने सगळ्यांनाच ताटं केली होती, म्हणजे जे पाहुणे येईल तस तसे ते जेवायला बसत होते. तर त्यानंतर ना शाकाहारी पण बरेच जण होते, तर त्यांनासुद्धा वेगळा स्वयंपाक केला होता. तर या इथे सर्वांचे जेवण घरातच जेवायला बसवलं, कारण की बाहेर धूळ पण सुटली होती आणि ऊन पण थोडंफार होतं. त्यानंतर ना सर्वांनी जेवण करून आरामशीर गप्पा टप्पा पण मारत बसले होते, कारण की बरेच दिवसातून सर्वजण येतात, तर सर्वांच्या गप्पा वगैरे चालत होत्या. आणि संध्याकाळ म्हणजे रात्रीपर्यंत पाहुणे चालू होते, ज्याला जसं जमल त्या टायमाला ते येत होतं. आणि कुस्ती यात्रेचा दुसरा दिवस असतो तो म्हणजेच कुस्तीचा जो सामना आहे तो रंगला जातो. तर या इथे वे विविध प्रकारचे जे म्हणजे वेगवेगळे जे पैलवान बाहेरून आले होते, कोणी गावातलेच होते, तर त्यांची इथे कुस्तीचा सामना चालू होता. तर जशी बाहेर गावात कुस्ती चालू होती तशीच लहान मुलं म्हटलं की म्हणजे बहिणीची वगैरे मुलं आली तर साईसुद्धा त्यांच्यासोबत कुस्ती खेळत होता, म्हणजे त्यांचीसुद्धा कुस्ती घरी लावली होती. तर अशीच मज्जा म चालू असते घरी. त्यानंतर ना आम्हाला जायचं जायचं करून रात्रीचे आठ वाजले. त्यानंतर ना जायला फक्त वहिनी आणि मीच होतो, कारण की आदल्या दिवशी सगळे जाऊन आले आणि पाहुणे पण यायचे होते, त्यामुळे आम्ही दोघीच परत यात्रेत गेलो. कारण की पहिल्या दिवशी गेलो होतो त्यावेळेस मुलांचेच पाळण्यात बसणे किंवा त्यांचीच खरेदी वगैरे झाली. यानंतर पाळण्यात तर बसलो नाही, परंतु थोडीशी खरेदी केली. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी भरपूर गर्दी होती, कारण की ज्या दिवशी पहिल्या दिवशी शाकाहारी असल्यामुळे जास्त पाहुणे लोक येत नाहीत आणि रविवार असल्यामुळे सुट्टीचा पण दिवस होता. तर भरपूर असे प्रत्येकाच्या घरी पाहुणे जे आले होते ते सुद्धा यात्रेमध्ये एन्जॉय करण्यासाठी येतात. आणि यात्रा म्हटलं की मैत्रिणी वगैरे तर भेटतातच, तशाच मला माझ्यासुद्धा बऱ्याचशा मैत्रिणी यात्रेमध्ये भेटल्या होत्या. तर अशी छान अशी दुकानं सजली होती, बांगड्या, लहान मुलांचे खेळणे, पर्स किंवा खाऊची दुकानं यांनी खूप अशी गर्दी झाली. म्हणजे दुकानांची पण तेवढीच गर्दी होती आणि तेवढीच म्हणजे नको ती प्रत्येक वस्तू यात्रेमध्ये विकायला आली होती. तसेच हे भांडी वगैरे किंवा मोबाईलचे कवर, स्क्रीन कार्ड किंवा गॉगल वगैरे गळ्यातले, भरपूर अशी गर्दी होती.
तर पहिल्या दिवशी काही खरेदी केली नव्हती, त्यामुळे दुसऱ्या दिवशी थोडीफार खरेदी केली. आणि पाळण्यात तर दोघीच बसायला होतं, पण दोघी पण बा पाळण्यात बसलो नाही. त्यामुळे जो पन्नालालचा जो शो होता तो खूप दिवसांनी आला होता, म्हणजेच पहिले यायचा पण एवढ्या वर्ष तरी तो आला नव्हता. तर आम्ही मग तो पन्नालालचा शो पाहण्यासाठी गेलो.
बरोबर दाखवायचं. उम्र में छोटे बच्चे की पहचान करो. जिधर छोटा बच्चा है अपने खेल में, उस बच्चे के पास जाके रुकना.
तर पन्नालाल म्हणजे गाढव आहे आणि त्याला जो त्यांचा मालक जो प्रश्न विचारतो तो बरोबर तिथे जाऊनच थांबत होता.
एकदम लहान कोण आहे कार्यक्रम मध्ये? बरोबर आहे, एकदम लहान आहे. पन्नालाल ऑरेंज कलरची टोपी कुणाच्या डोक्यावरती आहे? भगवी टोपी, कान लाव. बरोबर. पन्नालाल, एवढ्या पब्लिक मध्ये चेकर साडी आणि ब्लाऊज सेम कलर मॅचिंग कुणी घातलेला आहे? मॅचिंग साडी ब्लाऊज सेम एकच कलर आहे.
तर महागाई सुद्धा इतकी वाढली आहे की या शोला पाचच मिनिटाचा शो होता, पन्नास रुपये तिकीट आणि प्रत्येक पाळण्याला, मोठ्या पाळण्याला शंभर रुपये तिकीट होतं.
बरोबर आहे. पन्नालाल, लाल कलरचा शर्ट आहे, कुणाच्या अंगावरती आहे? लाल शर्ट.
तसेच लहान मुलांचे सुद्धा जे पाळणे होते ते सुद्धा तीस चाळीस पन्नासपर्यंत असेच होते.
बरोबर. चष्मा लावला, कुणी लावला चष्मा?
आणि ज्या वस्तू खरेदी करायच्या होत्या त्यासुद्धा शंभरच्या खाली काहीच नव्हत्या.
बरोबर आहे काका. पन्नालाल, एवढ्या पब्लिक मध्ये पाण्याची बाटली कुणाच्या हातात आहे?
तर भरपूर अशी महागाई सुद्धा होती यात्रेमध्ये.
पाण्याची बॉटल आहे. बरोबर आहे. पन्ना.
आणि त्यानंतर मग खायची दुकानं तर एवढी होती भरपूर, असे चायनीज किंवा वडापावचे स्टॉल, कच्ची दाबेली, मंचुरियन वगैरे खूप काही असं खाण्यासाठी होते, पाणीपुरी त्याचे स्टॉल, तसेच वेगवेगळ्या प्रकारचे फुगेसुद्धा शंभर एकशे वीसपर्यंत होते. तर अशा पद्धतीने हा छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.